कोकाटे यांनी केलं आहे. पवित्र अमरनाथ यात्रेला आज हर हर महादेव या जयघोषात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. पहिल्या तुकडीत ५,८९२ यात्रेकरूंचा समावेश असून त्यापैकी २,४८९ यात्रेकरू बालताल मार्गानं तर ३,४०३ यात्रेकरू अनंतनाग मार्गानं यात्रा करत आहेत. यात्रेचा कालावधी ९ ऑगस्टपर्यंत असून यावर्षी यात्रेसाठी आतापर्यंत ३,३१,०००हून अधिक भाविकांनी नोंदणी केली आहे, तर जम्मू इथं थेट नोंदणी सुरू आहे. गेल्या 2 दिवसात सुमारे ४,००० टोकन वाटण्यात आले आहेत. यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी CCTV यंत्रणा आणि इतर आवश्यक व्यवस्था तैनात करण्यात आल्या आहेत. भारतीय लष्कर तसंच CRPF आणि जम्मू काश्मीर पोलिसांच्या तुकड्या यात्रेच्या मार्गावर जागोजागी तैनात करण्यात आल्या आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर सुरू झालेल्या या यात्रेच्या सुरक्षा व्यवस्थेबाबत भाविकांनी समाधान व्यक्त केलं असून कोणत्याही भयाविना ही यात्रा पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. केंद्र सरकारने मंत्रिमंडळात.